सिद्धार्थ बोलतोय मी, मला प्रसिद्धार्थ. चुपचाप घर में रह सकता था, लेकिन इस ब्लॉग असा होणार आहे की आज आपण जाणार आहोत वरदविनायक मंदिरात, जे की आहे महडला. आधीपासून होता माझा की जायचं आहे जायचं आहे, पण कधी असा वेळ भेटला नाही. पण आज वेळ भेटला आहे की बाप्पाच्या दर्शनाला जावं तर जावं. तर वरदविनायक ज्यांना माहीत नाही आहे, हे अष्टविनायकमधलं विनायक क्षेत्रफळमधलं वरदविनायक इच्छापूर्ती मंदिर आहे. आपण तिकडं जायलाच हवं. स्पिरिच्युअलिटी जी आहे ती खूप हिट करते एक दिवशी आणि जावं लागतं. चला मग जाऊया आज. आता सध्या वाजले आहेत सकाळी 7:30 वाजता घरातून निघालेलो 7:40ला. आत्ता ऑलमोस्ट 8 वाजलेत. तर पुढे जाऊया, थोडं फ्युल अप करूया, त्यानंतर थोडा नाश्ता वगैरे करूया आणि मग पुढे बाप्पाच्या दर्शनाला निघून जाऊया. चला मग पुढे भेटूया. ऑलमोस्ट जो आपला रस्ता असणार आहे ना मित्रांनो, तो ऑलमोस्ट 40 to 50 किलोमीटरचा असणार आहे स्टेशनपासून. तर आपण लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करूया. असं मॅपवर जर आपण बघितला ना तर मॅपवर किती 1.5 तास दाखवतोय. हां, 1.5 तासच्या हिशोबाने ठीक आहे. आता सध्या आपण निघालो, आता 8 वाजता निघालो समजा परफेक्ट. तर 40-50 किलोमीटरच्या हिशोबाने ना आपण 11-12पर्यंत दर्शन वगैरे घेऊन, जर गर्दी नसेल मंदिरात तर लवकर येऊया. ठीक आहे, बघू आता पुढे काय कंटेंट भेटतो की नाही. आता आपण बेलापूरला पोहोचलो आहोत. ठीक आहे, बेलापूरला पारसिक हिलच्या लोकेशनमध्ये आहेत आपण. हा पारसिक हिलचा सिग्नल आहे. तिथून आपण गेलो की आपला सीओड येतो सगळं. की आपला एक फ्रेंड पण येणार होता, पण अनफॉर्च्युनेटली त्याचे काहीतरी प्लॅन्स आले आणि तो येऊ शकला नाही. एनिवेज नेक्स्ट टाईम जाऊया आपण भावा. तो असा एक फिअर असतो ना, तो आधी मला नव्हता, पण आता एवढा टायमानंतर बंद वगैरे केले व्लॉगिंग अँड ऑल, तर तो थोडासा बरं थोडंसं मध्ये मध्ये वाटतं ते. एनिवेज आपण त्या भीतीला पण काढून टाकूया. सिग्नल का संपत नाही, एवढा वेळ झाला. झाला शेवटी. चला.
त्यानंतर नवी मुंबई एअरपोर्ट पण मस्त बनवला आहे. जाता जाता बाहेरून दिसला तर आपल्याला तुम्हाला दाखवतो मी. I think त्याचं आता पूर्ण ऑपरेशनमध्ये ते I think डिसेंबरमध्ये येणार आहे, पुढच्या महिन्यात येणार आहे. म्हणजे फ्लाईट्स वगैरे सगळे प्रॉपर लँड वगैरे करतील तिकडे. मस्त आहे. म्हणजे जवळच्या जवळ एक एअरपोर्ट झाला नवी मुंबईला. मुंबईला पण एक आहे, पण नवी मुंबईला केला आणि तो उठा सोबा केलाय ना भाई सरकारने. बघू आता तिकडचे घरांचे रेट्स, तिकडचं ट्रान्सपोर्टेशन वगैरे कसं सगळं वाढतं, काय होतं आता ते जानेवारी किंवा पुढच्या वर्षीच कळेल, जेव्हा एअरपोर्ट प्रॉपर इथं ऑपरेशनमध्ये येईल. मुंबईमध्ये एअरपोर्ट साईडला BKCला किती ट्रॅफिक होत होता एअरपोर्टसाठी जायला लोकांना. आता इथं जवळ आहे, काय काय लोक इथून जातील इंटरनॅशनल एअरपोर्टवरून नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट. किंवा आता इकडच्या लोकांचं पण चालू आहे की दिबा पाटील नाव ठेवायचं आहे, करतायत ते पण पूर्ण ट्राय. पण नाव ठेवलं दिबा पाटील तर खूपच छान होईल किंवा नवीन. तर आता आपण उरणच्या मार्गी जाणार आहोत. ठीक आहे. आता आपण निघालेलो 8 वाजता परफेक्ट, आणि आता वाजले 8:25. म्हणजे 25 मिनिटामध्ये आपण किती डिस्टन्स कव्हर केला? एक मिनिट. 4 ते 4.5 किलोमीटर आपण कव्हर केला. आता आपण न्हावाशेवा रोडच्या त्या हायवे साईडला आहोत. आता चुपचाप घर में रह सकता था, लेकिन इसके इसमें मस्ती तो देखो, गाड़ी से जा रहा है. मिसळपाव खाल्ले होते आणि मिसळ खास पण केले होते. ही मागच्या वर्षीची गोष्ट आहे. तर बघू आज दुकान सकाळी ओपन असेल तर पुन्हा ट्राय करूया. चला मग पुढे भेटूया मित्रांनो, बाय. लास्ट टाइम मी जेव्हा पडलो ना मित्रांनो, लास्ट व्लॉगला जेव्हा आम्ही सगळे ऑफिसचा ग्रुप मिलायला गेलो होतो तेव्हा पडलो होतो मी. तर तेव्हा मम्मीनी कानाला खडा दिला, बोलली नाही जायचं या पुढे कुठे ना, ब्लॉग वगैरे शूट पण नाही करायचे, नाही जायचं कुठे. पण आज सोलो ट्रिपला जातोय बाप्पाच्या दर्शनाला, पण महडला जातोय. ऑलमोस्ट तेवढी लॉंग राईड, पण थोडीशी लॉंग राईड तर आहे माझ्यासाठी. आफ्टर रिकव्हरी खूप जरा छोटीशी लॉंग राईड आहे माझ्यासाठी. आणि हा आता एवढं लांब जातोय म्हणजे काय बोलायचं आता, ते पण स्कूटीने जातोय, ते पण सोलो. ते बोलतात.
चिरखर्ले एक गाव आहे, तिकडे पोहोचलोय मी. आणि इथं सध्या आता कुठे ट्रॅफिक आहे. हा, पुढे ट्रॅफिक तर दिसतंय मला भरपूर. इथं नाही, पण या ठिकाणी 5 मिनटं थांबलो होतो. आता थोडं कुठं मोकळं झालंय. I think पुढे परत ट्रॅफिक असणारच आहे. मग रस्ता थोडं मोकळा आहे आता. मला वाटलं पुढे ट्रॅफिक असेल, ट्रॅफिक नाही आहे. मजा येते भाई मस्त सोलो राईड करायला. चिरकर्ली गावात आहे. स्ट्रेट गेलो आपण थोडं 3-2 किलोमीटर तर अजून आपल्याला खोपोली गाव दिसेल आणि तिकडे आपण नाश्ता करूया. ठीक आहे, मला खरंच खूप भूक लागली आहे. बाकी व्ह्यू वगैरे मस्त एन्जॉय, सनराईज वगैरे मस्त. एवढं जास्त ऊन पण नाही आहे कारण की सकाळचा टाईम आहे. बाकी मजा सॉर्टेड पाहिजे. चला पुढे भेटूया नाश्ता करताना. तोपर्यंत तुम्ही पण करून घ्या बघता बघता. आता ऑलमोस्ट पोहोचलो आपण. शेवट I think last वर्षी पण मी इथंच मिसळपाव खाल्लेला, मला आवडलेला इकडचा मिसळपाव. हॉटेल शिवशंभू. एक मिसळपाव सांगितला, एक मिसळ. हा सांगितलं त्यांनी. Thank you. बघू शकतो पाव आहे. भाई आपल्याला तरी आवडते भाई, तरी पहिले खाएंगे, तरी बघूया. तिखट आहे मस्त. ठीक आहे. आणि एक चाय. आपली पेमेंट पण झाली आता. तर नेटवर्कचा इश्यू आहे खूप जरा. ठीक आहे, कॅश कॅरी करा. थोडंसं पुढं गेलं की लोणावळा पण आहे, पण लोणावळा जायचं नाही आपल्याला, खोपोली पुढे जायचं आहे. आता आपण पोहोचलो आहोत. क्रॉस वगैरे करूया. बरं ठीक आहे, चालेल. हा ऑलमोस्ट हा पोहोचलो. श्री गणपती स्थान महड, श्री अष्टविनायक क्षेत्र. चला इथून. ओके, टर्न भारी होतो.
श्री गणपती संस्था महडतर्फे आपले स्वागत आहे, स्वागत आहे. मंदिर असेल, मला चांगलंच आठवतं. नाही तर बस स्टॉप पण होता I think छोटा. तुम्हाला ते दुकान वगैरे भेटेल, तुम्हाला प्रसाद वगैरे घ्यायचं तर सध्या सकाळचे दुकान बंद आहेत, उघडतात हळूहळू. ते तुम्हाला कॅन्टीन भेटेल एक जेवायला. प्रसादचे हे वगैरे खूप आहेत. तुम्हाला गाडी लावायची असेल ना तर गाडी सांगतो तुम्हाला कुठे लावायची. तर पे अँड पार्क पण आहे, ठीक आहे. तुम्ही या आणि तुमची गाडी लावा आरामात. बस लावली स्टँड खाली. खूपच. किती वाजता पोचलो आपण? 10:15ला. आपण निघलेलो किती वाजता? 8 वाजता. म्हणजे आपण आरामात आलो. 8, 9, 10 म्हणजे 2 तासात आपण पोट्टाच झालो ऑलमोस्ट. ट्रेनने तुम्हाला लांब पडेल यायला, जवळ असेल काही काही लोकांना तर ठीक आहे, पण ऑलमोस्ट लांबच पडतो. ओके, हेल्मेट डन झाला की आपलं सामान जे आपण बॅगेत ठेवून घेऊया. पुढं काय राहिलं नाही ना? <clears throat> नाही, पुढं काय राहिलं नाही. म्हणजे तुम्हाला एक मार्केट पण दिसेल, इकडं सगळे सामान वगैरे लहान पोरांचे खेळणी वगैरे आहेत. आणि तुम्हाला पुढं हार वगैरे पण भेटतील, तुम्ही तसं करू शकता, हार घेऊ शकता आणि जाऊ शकता खेळणी वगैरे. मग तेच आता खूप आहे. <clears throat> पुढे
बॅग पण ठेव.
बॅग घेऊन जाऊ शकतो का? बॅग घेऊन जाऊ शकतो? नाही, बॅगेत जरा सामान आहे ना म्हणून थोडं बापाला दाखवायचं होतं.
हा, घेतलं तरी चालेल, ठेवली तरी चालेल. ठेवा न्या.
काय काय येतं? नारळ येतं?
हा.
आल्यावर देऊ ना?
आले म्हणजे.
आपण पोहोचलो आहोत आता वरदविनायक बाप्पाकडे. दर्शनाची रांग तुम्हाला इथून भेटेल. आणि आता आज एवढी गर्दी नाही वाटत आहे मला, तर लवकरच आपलं दर्शन होईल.
या साईडनी गाव आहे, ते पण गावदेवी मंदिर आहे. चला आपण जाऊया आतमध्ये. गणपती बाप्पा मोरया. मंदिरात जर तुम्ही एंट्री केली तर पहिलं तुम्हाला इथे गणपती बाप्पाची एक मूर्ती दिसेल. आतमध्ये तुम्हाला शंकराचे पिंड दिसेल. मस्त दर्शन झाले बाप्पाचे. मी मिस नव्हतो करणार, पण मग मी शूट नाही केलं आतमधलं. आता मी मंदिराच्या गाभाऱ्यामध्येच बसलो आहे. ठीक आहे, वगैरे झालं, बाप्पाला नारळ दाखवले, फुलं वाहिली. बाप्पा माझ्यासमोरच आहे. Ashtvinayak Varadvinayak Maharaj की जय. बाप्पाला एकदा पुन्हा बघून घ्या. आता आपण निघूया. दर्शन झाल्यानंतर ऑलमोस्ट तुम्हाला सांगतो मी, इथे एक तुम्हाला तलावही आहे मंदिराला लागून, तुम्हाला दाखवतो मी. मस्त आणि एक छानसं तलाव आहे. दर्शन तर मस्त झालं. काय चुकलं असेल तेव्हा तर क्षमा असावी. येणारे दिवस सगळे चांगले जाऊ दे ही तुझ्या चरणी प्रार्थना. तुमच्यासाठी पण ऑलमोस्ट आपला प्रसाद घेऊन पण झालेला आहे. तर आपण निघूया आता. ठीक आहे, वाजले आता 10:40. चांगला एक्सपिरियन्स झाला गाईस, मस्त, म्हणजे फुल असं मन मोकळं झालं. बाप्पाचे दर्शन केले, बाकी देवांचेही दर्शन केले, खूप बरं वाटलं. मी विचार करतो की व्लॉग इथे सेट करू आता, कारण की थोडी तब्येत पण ठीक नव्हती माझी कालपासून. मी आजचं कॅन्सल करणार होतो प्लॅन, कारण की एक व्यक्ती येणार होती माझ्यासोबत, पण तिला जमलं नाही आणि माझी पण तब्येत ठीक नव्हती. मी बोललो मग स्किप करून टाकतो प्लॅन, पण बोललो जाऊ दे आता, एवढं बोललो आहे देवासाठी आणि देवाने माझी मनोकामना पण पुरी केली आहे हवेच्या वेळाच्या आधी, मग आपण का उशीर करावं, राईट. मग बोललो ठीक आहे, असू दे काय पण जाऊया, दर्शनच घ्यायचं ना, होऊन जाईल पटापट. आणि पटापट दर्शन झालं. म्हणजे देवाच्या मनामध्ये देवाची जी इच्छा असते ना ती होऊन जाते पूर्ण. देवाला जेव्हा बोलवायचं तेव्हा देव दर्शनाला बोलवतो पण आपल्याला. It's true. तर चला मग आता व्लॉग इथेच एंड करूया. जर तुम्हाला व्लॉगमध्ये मजा आली असेल, एवढी मजा तर नाही आली कारण की मी ऑलमोस्ट एवढं काय बोललो वगैरे नाही, फक्त ट्रॅव्हल केलं आहे, कुठं लांब पण नाही गेलो, फक्त मंदिरात फक्त एक्सप्लोअर वगैरे केलं आहे. मंदिर पण तुम्हाला मी प्रॉपर दाखवलं नाही कारण की आज मला पण लवकर निघायची घाई आहे, थोडं दुसरीकडे पण जायचं. तर चला व्लॉग इथेच एंड करूया. आणि thanks मला मोटिवेट केल्याबद्दल. एवढे सबस्क्रायबर झालेत आपले, 2000च्या वरती क्रॉस झालेत ऑलरेडी, तर त्याबद्दल thanks, खूप thanks. आणि एक्सपेक्ट करू शकता तुम्ही की आता पुढे व्हिडिओ येत राहतील. ठीक आहे, चांगले चांगले कंटेंट मी विचार करेल आणि टाकेल चॅनलवरती. ठीक आहे, तो पण मला प्रसिद्धात सिद्धार्थ बोलतो आहे मी, मला प्रसिद्धात परत तेच झालं, प्रतिसाद प्रसिद्ध प्रसी प्रतिसाद प्रतिसाद देत राहा. तर चला, it's 10:43 आणि आता व्लॉग एंड करायचा टाईम आला आहे. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. चला मग भेटूया गाईस, बाय बाय.